या प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माजी केंद्रीय मंत्री आदरणीय सूर्यकांताताई पाटील मॅडम आणि मंचावरील सर्व सन्माननीय, मंचासमोरील कवी आणि कवितेवर प्रेम करणारी आपण सर्व रसिकजन. कवी श्रीनिवास मस्के यांचा बाईचा दस्तऐवज हा दुसरा कविता संग्रह अक्षर वाङ्मय प्रकाशनाकडून इथे प्रकाशित होतो आहे. अर्थात त्याचं प्रकाशन झालं आहे. साधारणपणे 125 पृष्ठसंख्येच्या आणि एकूण 63 कवितांचा समावेश असणाऱ्या या कविता संग्रहात स्त्री आणि तिची अनेक रूपं, तिच्या सोसण्या भोगण्याच्या अनेक तऱ्हा, तिचा जन्मजात चिवटपणा, स्वभावजात जिवटपणा, तिच्या वेणा आणि वेदना या साऱ्यांची ही कविता आहे. कवितेची अर्पणपत्रिका वेधक आहे. अर्पणपत्रिका अशी आहे: तो कासऱ्याचा दोर करतो, झाडाला लटकतो, ती कासऱ्याची धांद करते, खरडणी लागलेल्या विहिरीतून पाणी शेंदते. बाईपणातल्या या जगण्याला, अशी ही अर्पणपत्रिका आहे. या अर्पणपत्रिकेमध्ये कवीनं काय अधोरेखित केलं आहे की परिस्थितीपुढे पुरुष एक वेळ शरण जातो, नतमस्तक होतो, पराभूत होतो, पण बाई हरत नाही. ती अथक संघर्षशील असते, परिस्थितीला शरण जात नाही. तिची जिजीविषा, तिची संघर्षरत राहण्याची उमेद या अर्पणपत्रिकेतून कवी अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या अधोरेखित करतो आहे. अर्पणपत्रिकेपासूनच तेव्हा बाईला कुशीत घेणारी, कवेत घेणारी भुई होती. ह्या पुराकथा सुद्धा आपण ऐकतो आहोत. हा अनुबंधच एकूणच संग्रहामध्ये प्रत्येक कवितेमध्ये कवीनं अधोरेखित केलेला आहे. म्हणून भुईचा आणि बाईचा हा अनुबंध या अनेक कवितांमधून सातत्याने डोकावत राहतो. या कविता संग्रहाचा तिसरा विशेष महत्त्वाचा मला वाटतो की यात वापरलेली शब्दकळा अस्सल बोलीभाषेतून आलेली आहे, सहजगम्य आहे, स्थानिक परंपरेला जोडून घेणारी आहे, लोकपरंपरेतील महत्त्वाचे संदर्भ अधोरेखित करणारी अशी आहे. या कविता संग्रहामध्ये व्यक्त करण्यासाठी वापरलेली जी भाषा आहे, जी प्रतिमा आहे, जी प्रतिका आहेत, त्यावर कुठलीही पांडित्य, पुस्तकी अशी कारागिरी केलेली नाही. त्यामुळे त्या कवितेचा रूपबंध आणि एकूणच शब्दकळा तिची जी सहजता आहे, जी स्वाभाविकता आहे, ती संप्रेषणाला अधिक सुलभ झालेली दिसते. अशा प्रामुख्याने तीन ढोबळ वैशिष्ट्यामध्ये ह्या कविता संग्रहाची ओळख मला करून द्यावीशी वाटते. या संग्रहातल्या पृष्ठ क्रमांक 42 वरची येसन या कवितेच्या, म्हणजे ती कविताच मला एकूणच आवडली. त्या कवितेच्या काही ओळी या ठिकाणी उद्धृत कराव्याशा वाटतात मला. कोणी सांगावं, घरंदाजपणा हा फुलपाखरांना मुठीत नाही तर तळहातावर अलवार उतरू देण्यात असतो. उन्हाच्या गावात पावसाचे ढग आणायचेत तर आपल्या बांधावर आपणच झाडं लावायला हवीत.
या ओळी स्त्रीविषयी, एकूणच तिच्या अवकाशाविषयी सबंध कविताभरच उदात्तवादी दृष्टिकोन स्वीकारताना दिसतात. खरं तर कोणतीही कलाकृती ही एक निमित्त असते. कशाचं निमित्त असते? त्या कलाकृतीच्या निमित्तानं तो कलावंत बोलत असतो. कशाबद्दल बोलत असतो? व्यवस्थेबद्दल बोलत असतो, व्यवस्थेतल्या उपरोधाबद्दल बोलत असतो, ब्र उच्चारत असतो, दहशतीविषयी बोलत असतो, थरकापाविषयी बोलत असतो, मुस्कटदाबीबद्दल बोलत असतो, अराजकाबद्दल बोलत असतो. म्हणून कुठलीही कलाकृती ही त्या बोलण्याचं निमित्त असते, व्यक्त होण्याचं निमित्त असते. रामधारी सिंह दिनकरांच्या दोन ओळी मला या ठिकाणी आठवतात. या ओळी समस्त कविकुळाची भूमिकाच विशद करणाऱ्या ओळी आहेत. ओळी अशा आहेत: समर शेष है नहीं पाप का भागी केवल व्याध, समर शेष है नहीं पाप का भागी केवल व्याध, जो तटस्थ है समय लिखेगा उनका भी अपराध. म्हणून तटस्थ राहण्याला विरोध करताना व्यवस्थेत रास्त हस्तक्षेप वेळोवेळी नोंदवण्याचं काम, ती भूमिका कवी सातत्यानं करत असतो, कुठलाही कलावंत सातत्यानं करत असतो. बाईपणाचा दस्तावेज या कवितेमध्ये या भूमिकेच्या अनुषंगानं बघत असताना मला स्वतःला स्त्री म्हणून, एक विचार करणारी व्यक्ती म्हणून, लिहिणारी व्यक्ती म्हणून काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित करावेसे वाटतात. आणि जो प्रघात आहे, एक बेगडी स्त्रीवादी चळवळ जी चालवली जात आहे, त्या बेगडी स्त्रीवादी चळवळीचं तकलादूपण सुद्धा मला या ठिकाणी लख्खपणानं दिसून येतं. मुळातच समाजातल्या कुठल्याही अविकसित घटकाकडे जेव्हा आपण एखाद्या कारुण्य भावाने बघतो, भावना प्रधानतेनं बघतो, तेव्हा आपण दया आणि सहानुभूती दाखवून त्या घटकाला उगीचच भावनाप्रधान होऊन जोजवण्याचं काम करत असतो. अशा गोष्टीमुळं आकर्षक पॉलिटिकल अजेंडे तयार करता येऊ शकतीलही, पण मूळ प्रश्नांना कधीच हात घातला जाऊ शकणार नाही. कवितेची पाठराखण करताना ज्येष्ठ कवयित्री आदरणीय वृषालीताई किन्हाळकर यांनी लिहिलेलं आहे की शिक्षणानं वाडी तांड्यावरच्या बाईच्या डोळ्यात लकाकी आली. पण मला असं वाटतं की एवढंच या टप्प्यावर पुरेसं नाहीये. सुमारे 1.75 शतकांचा एवढा प्रदीर्घ काळ लोटून गेला, भिडेवाड्यात पोरींची पहिली शाळा सुरू झाली त्याला, आणि नुसतीच प्रकाशाची लकाकी बाईच्या डोळ्यात येणं हे एवढंच पुरेसं नाहीये. तर या संग्रहाच्या निमित्तानं या कलाकृतीवर चर्चा करताना मला फक्त 3 वस्तुनिष्ठ फॅक्च्युअल ऑब्जेक्टिव्ह प्रश्न इथे समोर ठेवावेसे वाटतात. कारण स्त्रीवादाच्या गोंडस नावाखाली बाईची देवी करणं, तिला जोजवणं, तिची उगीच उदात्तवादी भूमिकेतून स्तुती करणं, ह्या गोष्टी मला वाटतं आता पुरेशा झाल्या. या ठिकाणी व्यासपीठावर, मंचावर माजी केंद्रीय मंत्री आदरणीय सूर्यकांताताई पाटील उपस्थित आहेत. काही दशकांपूर्वी गावगाड्यातल्या कुणबी बहुजन समाजातून आलेली एक मुलगी देशाच्या राजकारणात स्वतःची स्वतंत्र नाममुद्रा प्रस्थापित करते, उमटवते, ही आपल्या सर्वांसाठीच खूप अभिमानाची बाब राहिली आहे.
प्रश्न असा आहे, मला जे तीन प्रश्न उपस्थित करायचे आहेत त्या प्रश्नाच्या अनुषंगाने मी हे बोलते. माझा पहिला प्रश्न असा आहे की त्यांच्या पिढीतल्या, त्यांच्या गावातल्या, त्यांच्या वर्गातल्या, त्यांच्या वयातल्या किमान 50 मुली होत्या असं आपण जर गृहीत धरलं तर 50 पैकी फक्त एकच थेट सूर्याच्या तेजाशी डोळा भिडून प्रकाशाशी नातं सांगणारी एकच सूर्यकांता पाटील तयार होते. उरलेल्या 49 जणींचं काय? त्या कुठं हरवल्या? त्यांचा हिशोब काय? त्यांच्या अस्तित्वाचा हिशोब काय? हा माझा पहिला प्रश्न आहे. ती खूप मागची पिढी होती असं गृहीत धरलं तरीही माझ्या पिढीत सुद्धा 49चा आकडा 45 वर गेला असेल, फार फार तर 40 वर गेला असेल, पण ही सुद्धा खूप मोठी लाजीरवाणी गोष्ट आहे. मग म्हणून फक्त 5 ते 10% मुलीच जर शेवटापर्यंत स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवण्यामध्ये, स्वतःच्या मनाजोगतं स्वतःचं आयुष्य साकारण्यात, स्वतःचं कर्तृत्व घडवण्यापर्यंत पोचत असतील तर, आणि बाकीच्या उरलेल्या सगळ्या जर फक्त नटून थटून ऑफिस संपलंय आणि नवरा घरी येण्याची वाट दारात उभं राहून बघत असतील, त्यांचं आयुष्यच नामशेष झालेलं असेल, तर या मंचावरून कुठल्या स्त्रीवादाबद्दल आपण बोलत आहोत? हा माझा पहिला प्रश्न आहे. माझा दुसरा प्रश्न असा आहे की स्वातंत्र्याच्या एवढ्या दशकांनंतरही बाई निर्णय प्रक्रियेत आली आहे का? बाईचं निर्णय प्रक्रियेत येणं खूप महत्त्वाचं वाटतं मला. लोकसभा विधानसभेचं सोडा, पण आपल्या किचनमध्ये आज कुठली भाजी बनवायची आहे, कुठली भाजी करायची आहे याचा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य तरी तिला आहे का? यावर कुणी असं म्हणेल की आहे ना, बाईला कायद्यानं आरक्षण दिलेलं आहे किंवा वेगवेगळे कायदे आहेत, संविधानामध्ये तरतुदी आहेत, नक्कीच आहे ती निर्णय प्रक्रियेत. पण याला जोडून माझा तिसरा प्रश्न असा आहे की कायद्यानं बाईला मिळालेले अनेक संवैधानिक, सामाजिक, राजकीय अधिकार ही नक्कीच स्वागतशील गोष्ट आहे. पण खरं तर हा माझा प्रश्न तो अधिकार उपभोगणाऱ्या स्त्रियांना आहे की किती स्त्रिया त्यांना मिळालेले अधिकार, त्यांचे स्वतःचे हक्क स्वतःच्या सदसद्विवेकाने वापरतात? स्वतंत्रपणे निर्णय घेण्याची जोखीम त्यांच्यात आली आहे का? घेतलेला निर्णय शेवटापर्यंत तडीला नेण्याचं धाडस त्यांच्यामध्ये आहे का? आणि खूप खेदानं मला सांगावंसं वाटतं की नक्कीच या तिन्ही प्रश्नांची उत्तरं समाधानकारक नाही आहेत. हा टक्का वाढायला हवा. आजही अनेक क्लास 2, क्लास 1 स्त्रिया अगदी 5 आकडी, 6 आकडी पगार कमावत आहेत, पण त्यांच्या पगाराच्या रकमेचं काय करायचं हे स्वातंत्र्य त्यांना नाहीये आणि ही वस्तुस्थिती आहे. मग बाई आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली असं म्हणायचं की वळचणीला दाव्यानं बांधलेली पुरवठादार करणारी ती दुभती बिचारी दुभती गाय आहे, या सहानुभूतीनं दयेनं तिच्याकडे बघायचं, हा प्रश्न मला पडतो.
माझी एक मैत्रीण आहे जिला खूप गाण्याची अभिजात तिच्यामध्ये कला होती, तिला खूप आवड होती, तिनं अनेक बक्षिसं मिळवलेली होती. पण लग्नानंतर तिनं अद्यापपर्यंत अजूनही एकदा सुद्धा सा सुद्धा उच्चारला नाही, सा लावलेला नाही आहे तिने, सा सुद्धा. तिला विचारलं की का गं बाई, का सोडून दिलं गाणं, तर ती सांगते की आमच्या ह्यांना आवडत नाही. म्हणजे बाईच्या अनेक आवडीनिवडी, तिचे अनेक कर्तृत्व, तिचे अनेक गुण ह्यांना आवडत नाही, ह्या ध्रुवपदामागे ती गोठत जाते, ती संपत जाते, ती थांबत जाते. मग प्रश्न हा आहे, कवी श्रीनिवास मस्के आपल्या कवितेमध्ये गावगाड्यातल्या बाईचं दुःख मांडतात, पण मला वाटतं हा प्रश्न फक्त गावगाड्यातल्या बाईपुरताच मर्यादित नाहीये, तर जिच्या भोवती ग्लॅमरचं प्रचंड वलय आहे अशा अगदी हाय प्रोफाईल 5 स्टार ज्यांची प्रसिद्धी आहे अशा सिनेस्टार नट्या, राजकारणामध्ये स्वतःला सिद्ध केलेल्या कर्तृत्ववान स्त्रिया, अनेक प्रसिद्ध बिझनेस वुमन यांचे सुद्धा अनेक मूक हुंकार आपल्याला जागोजागी पाहायला मिळत आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे. पूर्वी फक्त डोमेस्टिक व्हायलन्स याच्या अंतर्गत आपण पाहायचो की हुंडाबळीनं बायांना जाळलं जायचं जिवंत, पण आजही अनेक सुशिक्षित, अनेक हाय प्रोफाईल, अनेक उच्चभ्रू घरांमध्ये वेगवेगळ्या सायलेंट टॉर्चरच्या प्रकारामध्ये बाईचा छळ चालूच आहे, जो छळ कुठल्याच वैधानिक किंवा कुठल्याच लीगल कलमामध्ये परिभाषित करता येऊ शकणार नाही. त्याबद्दल काय बोलायचं? अशा छळाबद्दल त्या बाईनं दाद कुठं मागायची? म्हणून बिटवीन the lines असणारे असे अनेक प्रश्न आहेत जे कुठल्याच सामाजिक किंवा राजकीय अजेंड्यावर आलेले नाहीत, जाहीरनाम्यावर आलेले नाहीत. कोण सो कॉल्ड फेमिनिझम चळवळीनं त्या प्रश्नांकडे त्यांचं कधीच लक्षही गेलेलं नाहीये. या संग्रहाच्या निमित्तानं हे प्रश्न मला या ठिकाणी आपणा सर्वांना या कवितेच्या पुढं जाऊन विचार करण्यासाठी इथं मांडावेसे वाटतात. या संग्रहामध्ये जसा बाई आणि भुईचा अनुबंध आलेला आहे, तसाच दुसरा एक अनुबंध मला खूप महत्त्वाचा वाटतो. बाई आणि बुद्धाचा अनुबंध कवी एक दोन जागा आहेत तिथे व्यक्त कवीनं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पृष्ठ क्रमांक 59 आणि पृष्ठ क्रमांक 120 वर या संदर्भात ओळी आहेत. एक ओळ त्यातली मी इथे सांगते. नियतीला शिव्याशाप देण्याच्या पुढची जमीन तुझी, बुद्ध वाटेकडे जाणारी, अशी एक ओळ कवितेत आलेली आहे. म्हणजे बाई दुःखाचं कारण नियतिवादात शोधणं बंद करते आहे आणि ती बुद्धाच्या जमिनीची वाट चोखाळते आहे असं कवीने इथं लिहून ठेवलेलं आहे. पण खरंच बाईसाठी बुद्ध होण्याची वाट चोखाळणे या समाजाला मान्य आहे का? बाईनं बुद्ध होण्यासाठी जाणं या समाजाच्या पचनी पडणार आहे का, असा प्रश्न मला पडतो. काही दिवसापूर्वी वाचण्यात आलेल्या हिंदी कवितेच्या ओळी मला या ठिकाणी आठवतात. त्या कवितेचा कवी मला ठाऊक नाही, पण ओळी अशा आहेत. एक दोस्त ने सवाल किया कि स्त्री हमेशा सीता ही क्यों होती है. एक दोस्त ने सवाल किया कि स्त्री हमेशा सीता ही क्यों होती है, उसे बुद्ध भी तो होना चाहिए, क्योंकि बुद्ध की तरह उसने सोते पति और बच्चों को छोड़कर जाएगी.
क्योंकि बुद्ध की तरह अपने सोते पति और बच्चे को छोड़कर जाएगी तो ये घटिया समाज पहले ही घोषित कर देगा कि प्रेमी के साथ भाग गई होगी. कोई ये ना जानेगा कि अपनी तलाश में निकली हो, कोई ये ना जानेगा कि अपनी से लौटते हैं तो तथागत हो जाते हैं, सीता लौटती है तो कलंकित हो जाती है, सीता लौटती है तो कलंकित हो जाती है.
जंगल
म्हणूनच मी म्हणाले की कवी लिहून गेला की बाई बुद्धाची वाट चोखाळते आहे, पण समाजाला हे पचनी पडणार आहे का बाईनं बुद्धाची वाट चोखाळणं? हाही प्रश्न या निमित्तानं सभागृहासमोर मला मांडावासा वाटतो. शेवटी जाता जाता इतकंच सांगावंसं वाटतं की कविता दस्तावेज होईल तेव्हाच कदाचित या आणि अशा असंख्य अनुच्चारित अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं मिळण्याची शक्यता असू शकेल. आणि असा दिवस, अशा दिवसाची वाट आपण बघूयात. त्या दिवसाचा सूर्य कधी ना कधीतरी नक्की उजाडेल हा आशावाद आपण सर्वजण तोपर्यंत बाळगूयात. चित्रकार सरदार जाधव यांचं अतिशय देखणं मुखपृष्ठ असलेल्या या संग्रहाच्या प्रकाशनानिमित्त मी थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करते आणि कवीला पुन्हा एकदा या संग्रहाच्या प्रकाशनासाठी मनभरून शुभेच्छा देते. आपण सर्व वाचक सभागृहातले आणि सभागृहाचेही मराठी भाषेवर प्रेम करणारे वाचक नक्कीच या संग्रहाला खूप चांगल्या पद्धतीनं त्या संग्रहाचं स्वागत करतील अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.